महाविकास आघाडीची आज बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये पुढील रणनीती ठरवण्याची शक्यता वर्तवली जाते. काल मतदान पार पडलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज बैठक होणार आहे. पुढची रणनीती नेमकी काय असेल हे ठरवण्यासाठी निकालाआधी महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून चर्चा करणार आहे. maharashtra मध्ये काल झालेल्या मतदानानंतर परवा होणाऱ्या मतमोजणीच्या अनुषंगानं निकालानंतरची रणनीती ठरवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये खलबतं होणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे.
आम्ही आज भेटतोय, उद्याही भेटतोय. आम्हाला दोन दिवस भेटून काही चर्चा कराव्या लागतील.
सर, देवेंद्र फडणवीस और मोहन भागवत सर, विधानसभा चुनाव को
हा, पूर्ण स्थिर सरकार, पूर्ण.
तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, नेमकी किती वाजता ही बैठक होणार आहे?
दुपारी तीन वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडीतल्या महत्वाच्या नेत्यांची ही बैठक पार पडणार आहे, ज्यामध्ये तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते यामध्ये सामील असतील. परंतु या संदर्भात महाविकास आघाडी जी आहे ती अलर्ट झालेली पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारचा धोका पत्करू नये आणि सर्व पर्याय जे आहेत ते स्वीकारण्याकडे महाविकास आघाडीचा कल आहे. कुठल्याही प्रकारचे जर आकडे जे निकालाचे येतील तर त्या दृष्टीनं सरकार स्थापन करण्याच्या दृष्टीनं काय काय गरज पडू शकते, आपण काय पद्धतीनं काळजी घ्यावी लागणार आहे, त्याचबरोबर आमदारांना सुरक्षितरित्या कुठे ठेवलं जाईल, अशा प्रकारची सर्व चर्चा जी आहे ते या बैठकीमध्ये होणार आहेत. त्यामुळं मतदान झालेलं आहे, परंतु उद्या परवा होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि या मतमोजणीमधून जे काही महाविकास आघाडीच्या बाजून जर कौल आला तर कशा पद्धतीची रणनीती असेल किंवा जर अपक्षांची मदत घ्यावी लागणार असेल तर कोणकोणते अपक्ष सध्या निवडून येण्याची शक्यता आहे, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न कोणी कोणत्या नेत्यांनी त्या संदर्भात चर्चा करावी, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीमध्ये ठरवल्या जातील.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस Taas.